आपण एक टरबूज पिकाच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे. आपण जे इतर टरबूज पिकाविषयी थोडक्यात माहिती आपण घेणार आहोत. कन्नड तालुक्यातील माळीवाडा शिवारामध्ये हा टरबूजचा प्लॉट आहे. एकदम व्यवस्थित प्लॉट हे शेतकरी बांधवांनी जे इतर डेव्हलप केलेलं आहे. तर आपण त्याविषयी जे इतर शेतकरी बांधवांशी आपण थोडा संवाद साधून त्याविषयी माहिती घेऊया. तर आपण अनिल भाऊ यांच्याशी थोडक्यात चर्चा करूया. अनिल भाऊ, थोडक्यात आपला परिचय द्या.
नमस्कार, मी अनिल क्षीरसागर, माळीवाडा, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. मी सिंजेंटा कंपनीची सिंबा ही व्हरायटी लावलेली आहे. 20 जानेवारीला या व्हरायटीची लागवड केली आहे. 2 महिन्यात प्लॉट हा आला आणि व्हरायटी एकदम चांगली आहे. व्यापाऱ्याचाही रिस्पॉन्स या व्हरायटीला चांगला आहे. व्हरायटी एकदम जबरदस्त आहे. कटिंगला पण चांगली आहे, साईज पण चांगली आहे व्हरायटी.
फळांची जी संख्या आहे ती कशी वाटते तुम्हाला?
फळाची संख्या पण चांगली आहे,
बरोबर. आणि फळाची साईज
साईज चांगली आहे आणि फळ हे पानात झाकलेलं आहे डायरेक्ट.
म्हणजे आता जर बघितलं आपण तर हा जो प्लॉट आहे म्हणजे आता मला वाटतं हार्वेस्टिंगला आलेला आहे.
हां, आलेलं
बरोबर, हार्वेस्टिंगला आलेला आहे आणि त्यांनी जे इतर ते 10 रुपये किलोप्रमाणे हा प्लॉट पण दिलेला आहे. आणि आता जर बघितलं आपण प्लॉट हार्वेस्टिंगला आलेला आहे आणि जे पानांची संख्या आहे म्हणजे वेलींची जी कंडिशन आहे एकदम ग्रीन आहे. म्हणजे याच्यामुळे जे आहे तर काय होतं की वेली चांगल्या असल्यामुळे जे आहे तर फळांना डाग वगैरे पडणं हा प्रकार जे आहे तर तो होत नाही. म्हणजे जे आपलं पीक आहे किंवा जे कलिंगडाचे फळं चांगले असल्यामुळे ते पीक जे आहे तर चांगल्या रेटने जातं आहे की नाही. तर आता हे फळ घ्या तुम्ही, फळाची कलर आणि साईज आपण बघूया. एकदम पावडर खूप चांगल्या पद्धतीनं आहे आणि फळांची साईज पण चांगली आहे. आता हे किती किलोपर्यंत फळ भरेल?
आहे. तरी 4 ते 5 किलो येईल.
4 किलो प्लस जे आहे तर ती फळाची साईज जे आहे तर ते आहे. आणि दुसरा एक प्रश्न असा आहे अनिल भाऊ की जे तुम्ही अंकुर रोपवाटिकेबद्दल आणि रोपाबद्दल जे आहे तर थोडक्यात काय म्हणाल तुम्ही?
हां, रोपांचा म्हणजे क्वालिटी एकदम चांगली मिळते आणि प्लॉट पण चांगला डेव्हलप होतो. रोपं चांगले आहे क्वालिटी.
आणि रोपांचं किती महत्त्व आहे?
आणि आम्ही
समजा रोपांचा जो भाग, व्हरायटी तितकीच महत्त्वाची, पण त्याबद्दल रोपं किती महत्त्वाची, असं काय तुम्ही त्याबद्दल कसं थोडं?
रोपाचं असं झालं तुम्ही 50% तिथं महत्त्व आहे. रोप चांगलं तर तुमचं पीक चांगलं येईल.
आतापर्यंत तुम्ही अंकुर रोपवाटिकेशी जे जोडलेले आहेत, तर तुम्हाला काय रिस्पॉन्स, म्हणजे काय प्रतिक्रिया, काय म्हणाल तुम्ही त्याबद्दल?
म्हणजे तुमच्या नर्सरीतलं अंकुरचे जे आपण रोपं वापरले तर प्लॉट हा 100% सक्सेस होतो. म्हणजे हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे, कारण आम्ही बाहेरून बऱ्याच ठिकाणी रोपं आणतो ना, रोपाची क्वालिटी चांगली नसल्यामुळे तो प्लॉट सक्सेस होत नाही आणि खर्च आमचा शिल्लक होऊन जातो आणि प्लॉटही तुमचा 100% सक्सेस होत नाही.
ओके. तर अनिल भाऊंनी खूपच सुंदर नियोजन याच्यात जे आहे त्या प्लॉटचं केलेलं आहे आणि त्यामुळे जे आहे तर हे पीक एकदम उत्कृष्ट पद्धतीचं पीक जे आहे तर ते हाती लागलेलं आहे. त्याबद्दल अनिल भाऊचं आपण अभिनंदन करूया आणि त्यांना पुढील कार्यासाठी जे आहे तर पुढील काळासाठी त्यांना शुभेच्छा देऊया. धन्यवाद अनिल भाऊ.